News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मौजे तांबवा या गावातील विनोद चाटे या युवकाने आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचे ठरवले होते. त्यानिमित्ताने त्यांनी गावातील शंभर मुलींच्या नावाने सुकन्या योजनेचे खाते काढून त्यांचा पहिला हप्ता भरलाय. यामुळे गावातील या शंभर कुटुंबातील आनंदाला सीमा राहिल्या नाहीत. तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांना श्रावणबाळ योजनेसाठी लागणारे उपजिल्हा रुग्णालयातील वयाचे प्रमाणपत्र घेण्यासाठी दर गुरुवारी केजला जाण्या येण्यासाठी मोफत रिक्षा प्रवासाची सोय सुरू केली आहे. यामुळे वयोवृद्ध लोकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकतोय. याबरोबरच गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष कार्यालयाचा शुभारंभ देखील करण्यात आला. तांबवा गाव म्हणजे भाजपाचे लाडके गाव. या गावात राष्ट्रवादीला बूथ एजंट देखील मिळत नव्हते, परंतु या गावात विनोद चाटे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन गावात मोठा राजकीय भूकंप घडवलाय. या कार्यक्रमास केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे, केज विधानसभा अध्यक्ष सुरेश तात्या पाटील, केज तालुकाध्यक्ष शंकर जाधव सर, निखिल शिंदे, विठ्ठल वैरागे, सुधाकर जोगदंड, युवराज मगर, गोवर्धन भोसले यांच्यासह तालुक्यातील व तांबवा गावातील जवळपास चारशे ते पाचशे प्रमुख लोकांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत मोठा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या पद्धतीने वाढदिवस साजरा केल्याने विनोद चाटे या युवकांच्या गावातच नव्हे तर तालुक्यातील आणि जिल्ह्यात मोठी चर्चा होत आहे. न्यूज वन महाराष्ट्रकरता रामदास तपसे, केज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.